अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला चालू करते. तरच लवकरच आता आषाढी अमावस्या येणार आहे. तर आषाढी अमावस्याला आपण दर्श अमावस्या किंवा दीप अमावस्या म्हणून ओळखतो. तर पहा, दीप अमावस्या किंवा दर्श अमावस्या जी आहे ती कधी लागते पहा. तर 3 तारखेला 3 ऑगस्ट शनिवारी दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनंतर अमावस्या चालू होत आहे आणि रविवारी दुपारी सायंकाळी 4 वाजून 42 मिनिटांनी संपणार आहे. तर अमावस्येचा दिवस हा आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस असतो. त्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की दीप अमावस्येला आपण आपल्या घरामध्ये दीपपूजन करत असतो. आपल्या घरामध्ये असणारे सर्व दिवे आपण स्वच्छ करत असतो, त्याचं पूजन करत असतो. कारण याच्यानंतर म्हणजे आषाढ महिन्यानंतर श्रावण महिन्यात हा चालू होणार असतो आणि श्रावण महिन्यामध्ये खूप सारे सण असतात, त्यासाठी आपण दीपपूजन हे करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्येला दीपपूजन कसे करायचे आहे, का करायचे आहे, दीपपूजन करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर हे आपण सविस्तर पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर सर्वप्रथम आपण दीपपूजन कसे करायचे बघू. तर सर्वप्रथम आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती लाल कपडा अंथरायचा आहे आणि पाटाच्या भोवतीने आपल्याला सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. तर बघा, ही पूजा मांडण्या अगोदर तुमच्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत किंवा आरती आहे, पंती आहे, ते सर्व दिवे तुम्हाला साफ करून स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर पहा की आपण जे लाल कपडा अंथरलेला आहे त्यावरती तांदळाची रास घालायची. तुमच्याकडे जेवढे दिवे आहेत त्या दिव्यांच्या खाली तांदळाचं आसन बनवायचं आहे. आसनावरती हळदी तांदूळ ठेवून त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपले जेवढे काही दिवे आहेत ते एक एक दिवा आपल्याला ठेवायचा आहे. तर पहा, तुम्हाला जेवढे दिवे पेटवायचे आहेत त्या दिव्यांमध्ये 2 वातीची एक वात तयार करून आपल्याला घालायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही एक जो दिवा असतो तो आपल्याला पेटवायचा नाहीये. तर पहा की आपण दीप अमावस्या का साजरी करत असतो, जेव्हा श्रावण महिना चालू होतो तेव्हा दिवस लहान आणि रात्र मोठी होत असते आणि दिवस लवकर संपतो आणि रात्र लवकर पडते. तर पूर्वीच्या काळी लाईटीचे दिवे नव्हते, त्यामुळे घरातील सर्व दिव्यांची साफसफाई सण यायच्या अगोदर सर्व दिव्यांची साफसफाई करून स्वच्छ करून त्याचं पूजन करून श्रावण महिन्यात वापरासाठी घेत होते. आणि जेव्हा जेव्हा दिव्यांची गरज पडेल त्यावेळेला आपण हे स्वच्छ केलेले दिवे लावू शकल. म्हणून पूर्वीच्या काळी दिवे हे श्रावण महिन्याच्या अगोदर साफसफाई करून व्यवस्थित करून ठेवत असत. तर पहा, अलीकडे सगळ्यांच्याच घरामध्ये लाईट आलेली आहे, पण जी परंपरा आहे ती आपल्याला जपायची असते, म्हणून आपल्याला एक दिवस हे दीपपूजन करायचे आहे. तर दीपपूजन म्हणजे काय? अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा एक मार्ग, म्हणजे आपल्या अज्ञानाकडून आपण ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग म्हणजेच दीपपूजन आहे. तर बघा, या दिव्यांमध्ये आपण वात घातलेले आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे तेल असतं आपण देवासाठी आणलेलं असतं ते तेल घालून आपल्याला ह्या वाती सर्व प्रज्वलित करायच्या आहेत. तर हे दिवे जे आहे ते बघा आपल्याला आपल्याकडे तोंड करून पेटवायचे आहेत. म्हणजे आपण देवघरात देवाकडे तोंड करून दिवा लावतो तसाच हा जो पश्चिमेला, जर तुमचं देवघर पूर्वेला असेल तर तुम्ही पश्चिमेला तोंड करून दिवे लावू शकता. दक्षिण दिशेला दिव्याचं तोंड कधीही करायचं नसतं. त्याचबरोबर दिव्याला दिवा हा कधीही लावायचा नसतो. त्यानंतर पहा, जे आपण दिवे प्रज्वलित केलेले आहेत त्या दिव्यांना आपण आपल्या घरामध्ये असणारी फुले किंवा हार तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर पहा, त्या दिव जे लावलेले आहेत, प्रज्वलित केलेले आहेत, त्यांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचे आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि दिव्यांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला प्रार्थना करत असताना शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा जो हा मंत्र आहे किंवा ही प्रार्थना आहे ही तुम्हाला म्हणायची आहे. अशी ही प्रार्थना करायची आहे. ह्याचा प्रार्थनेचा अर्थ काय आहे, तर आपण जी दीप प्रज्वलित करत आहे त्या दीपाचा म्हणजेच आपल्याही आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश पडण्यासाठी आपण हे दीप प्रज्वलन किंवा या पूजा करत आहोत. तर तुम्ही पहा की बघा, अमावस्येच्या रात्री सर्वत्र किंवा सर्वत्र काळोख असतो, चंद्र हा दिसत नाही. तर आपल्या घरात असो किंवा बाहेर असो आपल्याला सर्वत्र दीप प्रज्वलन करून अंधकार जो आहे, अंधार जो आहे तो दूर करायचा आहे आणि लख प्रकाश पसरवायचा आहे. तर पहा, जी आता ही पूजा मांडणी आहे, दीपपूजन हे कधी करायचे आहे, हे आपल्याला अमावस्या संपण्याच्या अगोदर करायचे आहे. आता 4 तारखेला 4 ऑगस्टला आहे, सायंकाळी 4:42 अमावस्या समाप्त होणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला ही मांडणी करायची आहे.
त्याचबरोबर ही मांडणी झाल्यानंतर आपण त्या दिव्यांना खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा, सर्वांनाच प्रश्न पडत असतो की आता ही मांडणी केली अमावस्या तर 4:42ला संपली, तर ही पूजा उतरवायची कधी किंवा ही मांडणी काढायची कधी? तर आपल्याला जी ही मांडणी आहे, दीपपूजन केलेलं आहे, ते दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला त्याची उत्तर पूजा करायची आहे. तर बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते दीपपूजन करण्याची. काही ठिकाणी कणकीचे दिवे केले जातात, तर काही ठिकाणी फक्त घरातील समया आरत्या याचं दीपपूजन केले जाते. तर आमच्या भागात काही कणकीचे दिवे केले जात नाही. जर तुमच्याकडे करत असतील तर तुम्ही या दिवशी आवर्जून कणकीचे गोड दिवे करू शकता. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात किंवा मुलगा असतो त्याला या दिव्याने किंवा कणकीच्या दिवाने ओवाळण्याची ही पद्धत आहे. औक्षण त्याचं करायचं आहे. त्याचबरोबर पहा की तुमच्याकडे जर काचेचा जो दिवा असतो, रॉकेलचा कंदील म्हणतात त्याला, तर कंदील जर तुमच्या घरी असेल तर त्याचीही पूजा तुम्ही आवर्जून या दिवशी करा. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरी जर स्टोव असेल किंवा गॅस असेल तर गॅसही स्वच्छ करून आपण त्याचीही पूजा करायची आहे. कारण गॅस किंवा स्टोवमध्येही अग्निदेवतेचा वास असतो आणि या दिवशी अग्नीची पूजाही केली जाते. तर बघा, पूर्वीच्या काळी घरामध्ये चुली असायच्या, गॅस नसायचा किंवा दुसऱ्या दिवशी श्रावण महिना चालू होणार आहे म्हणून आदल्या दिवशी घराचं सारवण किंवा चूल सारवायच्या आणि त्याचंही पूजन महिला करत होत्या. मग हीच जर परंपरा आपणच चालू ठेवली आहे किंवा हीच परंपरा आपल्याला पुढे चालवायची आहे म्हणून आपण आदल्या दिवशी बऱ्याच वेळा आपल्या घरामध्येही मांसाहार केला जातो, म्हणून आपल्याला आदल्या दिवशी आपलं किचन जे आहे ते साफ करायचं आहे, गॅस स्वच्छ धुवायचा आहे आणि त्याचं पण पूजन करायचं आहे, कारण आपल्या गॅसमध्येही अग्निदेवता असते. तर बघा, आता प्रत्येकाकडेच ट्यूबलाईट किंवा बल्ब्स आहेत, त्याही या दिवशी म्हणजे दीप अमावस्ये दिवशी आपण स्वच्छ पुसायचे आहे. त्यांनाही शक्य असेल तर त्याचीही आपण या दिवशी पूजा करायची आहे, कारण ट्यूबलाईट किंवा बल्ब हेही आपल्याला प्रकाश देण्याचे काम करत असतात, म्हणून यांचीही या दिवशी पूजा करणे गरजेचे आहे असे मला वाटते. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला दीपपूजन हे करायचे आहे, कारण आता लवकरच श्रावण महिना येणार आहे, त्यामुळे आपल्याला सर्वांना श्रावणाचे वेध लागलेले आहेत. म्हणून आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप अमावस्या किंवा दर्श अमावस्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे दीपपूजन करायचे आहे. तर पहा, आपल्याला या अशा प्रकारे दीपपूजन करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.